नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार, दिनांक 21 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर कमीच पाहायला मिळते. आज आवक आहे 150 गाडी. आवक ही कमीच आहे आणि स्थिरच आहे. मित्रांनो, मागील एक महिन्यापासून पाहतोय आपण 100-150, 100-150च्या वरती आवक ही येत नाही. मित्रांनो, लिलावाला सुरुवात झाली आहे. जाऊयात आपण, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा मार्केटमध्ये येत असला तरी खूपच कमी पाहायला मिळतोय. पण मागील वर्षी किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी जर पाहिले तर 350-400 गाडी आवक असायची, पण यावर्षी मात्र आवक ही खूपच खूपच कमी पाहायला मिळते आहे. म्हणजे नेहमीसुद्धा आवक नाही. पण मित्रांनो, बाजारभाव जर पाहिला तर बाजारभाव जास्त मिळायला हवा होता, कारण मित्रांनो सध्या आवक निम्मी आहे, भाव 1500, 2000 रुपये आहे. पण मागितल्या वर्षी जर पाहिलं तर भाव चांगला मिळायचा, 4000 रुपयेपर्यंत भाव होता. पण यावर्षी मात्र आवक निम्मी असूनही भाव निम्माच आहे. भाव वाढायला हवा आहे, पण भाव काही वाढत नाही. मित्रांनो, जाऊयात आपण सुरुवातीला उन्हाळ कांदे लिलाव बघूयात, त्यानंतर लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जास्त वेळ नाही, आपण 7 ते 8 मिनिटापर्यंतच व्हिडिओ बनवणार आहोत, कारण बाजारभावाची परिस्थिती समजल्यानंतर आपण व्हिडिओ हा लहानच बनवतो. ओके मित्रांनो, जाऊयात पुढे. मित्रांनो, बघूयात चाळीतला कांदा आहे, जुना कांदा आहे, काय काय रेट जातो आणि त्यानंतर आपण नवीन लाल कांद्याचा बाजारभाव जो आहे तो बघणार आहोत. डागील कांदा हा 800 रुपयाने गेला आहे. बघूयात, हा गोलटा कांदा दिसतोय. 1450 रुपये चालू आहे बडोरे यांच्याकडे. 2 नंबर गोलटा कांदा आहे. 1600 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हा चिंगळी कांदा दिसतोय. 650 रुपये, 700 रुपयाने गेला आहे. बघूयात, हा गोलटी कांदा आहे, त्यानंतर मोठा कांदा आहे. बघूयात काय रेट जातो एक लॉट. 1200 रुपये चालू आहे. कांदा गोलटी टाईप आहे.
12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.75, 13 रुपये, 13.5, 14 रुपये.
1350 रुपये चालू आहे, 1400 रुपये गेलेला आहे. ओके, बघूयात, हा मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातो.
1750 रुपये चालू आहे कांदा. बघू शकता मित्रांनो, कांदा हा मोठा असला तरी पत्ती जास्त थोडी काजळी आलेला दिसतोय. 1800 रुपये चालू आहे. 1800 रुपयाने गेलेला आहे. ओके ओके शेतकरी मित्रांनो, इथं आहे मोठा क्वालिटी कांदा दिसतोय. काय रेट जाते बघूयात बडोर यांच्याकडे. 1900 रुपयेवरती गेलेला आहे. 1900 रुपये चालू आहे. 2050 वरती गेलेला आहे.
2100.
2100 रुपयेवरती गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मोठा असला तरी एवढी खास क्वालिटी नाही. 2100 रुपयाने गेलेला आहे. नवीन लाल कांदा आहे, 1200 रुपये चालू आहे. 1200 रुपये चालू आहे. कांदा बघू शकता. साईज मिडियमच आहे. 1200 रुपये चालू आहे. बघूयात आणखीन पुढे आहे लाल नवीन कांदा. 1200 रुपये चालू आहे. 1200 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, लहान गोलटी कांदा दिसतोय. बघूयात काय रेट जातो. गोलटीपेक्षा लहानच आहे. 15 mmचा कांदा आहे. लहान गोलटीच कांदा आहे. 850 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हा चिंगडी कांदा आहे. 400 रुपयाने लहान चिंगडी कांदा गेला आहे. बघूयात, हा साईज थोडी मोठी दिसते, काय रेट जातो.
हा, ये बोला, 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 वारे माल, वारे माल.
1000 रुपयाने गेलेला आहे. गोलटी साईज कांदा आहे. जाऊयात मित्रांनो पुढे, आणखीन बघूयात लिलाव.
नवीन लाल कांदा आहे, 850 रुपये चालू आहे. मुसळे, ज्ञानेश्वर मुसळे यांचं नाव आहे.
900, 9.25, 9.25, 9.25, 9.5, 9.5, 9.5, 9.5, 75, 9 75, 1000, 1000, 1000, 1000, 1025, 1025, 1025,
1050 रुपये चालू आहे. गोल्टी आहे कांदा, नवीन आहे, लाल कांदा आहे. 1125 रुपये, 1150 रुपये गेला आहे. बघूयात, हा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातो.
6, 7, 8, 9, 9.5, 9.25, 9.5, 9.5, 9.5, 9.75, 9.75, 9.75. अरे फाटे हाँ 975 जान दे, 1025, 1025, 50, 75, 1075, 1075, 11, 11, 11, 11 जान दे, 1100, 1100 जान दे,
1100 रुपयाने पर्यंत गेलेला आहे.
11, 1100, 1100, 11, 11, 11 शेतकरी.
1100 रुपयाने गेलेला आहे. लाल नवीन कांदा आहे. बघूयात, हा लहान चिंगळी कांदा दिसतोय.
निवडणूक 100 मिळावला ना बोले 2, 3, 4, 4, 4.5, 500, 5.5, 6, 6, 6.25, 6.25, 6.25, 6.5, 6.5, 7.5 हो दे, 7.5, 7.5, 650 जान दे, जान दे, 650, 650.
650 रुपये लहान चिंगळी कांदा आहे.
50 जान दे, 650, 650,
650 रुपयाने लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे मुसळे यांच्याकडे. ओके शेतकरी मित्रांनो, आज लाल नवीन कांदा जर पाहिला तर 14-15 रुपयेपर्यंत एक दोन लाट गेलेला आहे. एखादा लाट 1600 रुपये जाऊ शकतो. पण मित्रांनो, जो चाळीतला कांदा आहे, जे क्वालिटी चांगला आहे, अशा कांद्याला आज 25 रुपये एक दोन लाट गेलेला आहे, 24 रुपयाने एक गेलेला आहे आणि 20-22 रुपयाने जास्त वक्कल हे गेलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, आज आहे ही परिस्थिती पाहायला मिळते. कुठल्याही प्रकारे सुधारणा नाही ना कुठल्याही प्रकारे वाढ नाही. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. जय जवान, जय किसान.